जयंत चषकचा मानकरी शिवमुद्रा कौलव. सांगलीवाडी येथे माननीय माजी मंत्री व आमदार श्री जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तरुण मराठा व्यायाम मंडळ यांचे कबड्डी सामने आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये पुरुष मोठा गट व पुरुष पंचेचाळीस किलो वजनी गट यामध्ये सामने घेण्यात आले होते. पंचेचाळीस किलोमध्ये एकूण त्रेचाळीस संघांनी भाग घेतला होता व ओपन गटामध्ये अठरा संघांनी भाग घेतला होता. हे सामने गेल्या तीन दिवस चालू होते. यामध्ये पंचेचाळीस किलो गटाचा निकाल खालीलप्रमाणे. प्रथम क्रमांक जय शिवराय मंडळ हेरले, द्वितीय सर्वेश्वर शिरोली, तृतीय शिवमुद्रा कौलव व चतुर्थ टर्म मराठा सांगलीवाडी यांनी पटकावला. तर ओपनमध्ये उपांत्य फेरी हे जय मातृभूमी सांगली व तरुण भारत सांगली यांच्या अटीतटीच्या सामन्यात जय मातृभूमी हा अंतिममध्ये पोहोचला. तर तरुण मराठा सांगलीवाडी व शिवमुद्रा कौलव यांचाही सामना अटीतटीचा होऊन यामध्ये शिवमुद्रा कौलव हा संघ अंतिममध्ये पोहोचला. तर जय मातृभूमी सांगली व शिवमुद्रा कौलव यांचा अंतिम सामना होऊन यामध्ये शिवमुद्रा कौलव यांनी अंतिम सामना जिंकून जयंत चषक दोन हजार पंचवीस यावर आपले नाव कोरले. ओपनमध्ये प्रथम क्रमांक छोटू मंडल मित्र परिवार आणि अभिजित मेटे यांच्याकडून रोख रक्कम रुपये एकतीस हजार व जयंत तर द्वितीय क्रमांक आबासाहेब होते उद्योजक कसबे डिग्रज युवा नेते यांच्याकडून रोख रक्कम रुपये एकवीस हजार व जयंत चषक तर तृतीय क्रमांक कैलासवासी शिवानंद कदम यांचे स्मरणार्थ माननीय सचिन कदम यांच्याकडून रोख रुपये अकरा हजार व जयंत चषक तर चतुर्थ क्रमांक माननीय सुनील गणपती जामदार लक्ष्मी अलंकार सानिका भवन सांगली यांच्याकडून पाच हजार व जयंत चषक देण्यात आला. अष्टपैलू खेळाडू बाबासो मारुती यादव पाटील यांच्याकडून सायकल उत्कृष्ट चढाई मदन पाटील सहकार सेल जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार घर यांच्याकडून तर उत्कृष्ट पकड नाना पुजारी भारती लाईट हाऊस सांगली यांच्याकडून देण्यात आले. सर्व चषक श्रीधर गजानन शिंदे व अभिजित भानुदास पाटील यांच्याकडून देण्यात आले. तर पंचेचाळीस किलो वजनी गटामध्ये प्रथम क्रमांक रोख रुपये पंधरा हजार कैलासवासी रामराव व्यंकटराव देशमुख तात्या बोरगाव यांच्या स्मरणार्थ श्री अरविंद शामराव देशमुख यांच्याकडून तर द्वितीय क्रमांक रुपये दहा हजार श्री आनंदराव जामदार अरुण इंजिनिअरिंग बी ब्रिक्स मशीन मॅन्युफॅक्चर सांगली यांच्याकडून तृतीय क्रमांक रुपये सात हजार रुपये पैलवान अकरा महादेव कदम चेअरमन तर मराठा सोसायटी सांगलीवाडी यांच्याकडून तर चतुर्थ क्रमांक रोख रुपये तीन हजार कोळी कन्स्ट्रक्शन श्री दिगंबर उर्फ बंडू कोळी युवा उद्योजक यांच्याकडून. अष्टपैलू खेळाडू सचिन सीताराम चव्हाण सायकल उत्कृष्ट चढाई विनायक घाडगे कुलर तर उत्कृष्ट पकड तुकाराम भिसे पाटील कुलर यांच्याकडून बक्षीस देण्यात आले. सामन्याचे नियोजन अत्यंत चांगले करण्यात आले. यामधील तरुण मराठा या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय उत्कृष्ट असे नियोजन केले. तर बक्षीस वितरण तरुण मराठा मंडळ सर्व सर्वेसर्वी अध्यक्ष व माजी नगरसेवक हरिदास पाटील, युवा उद्योजक श्री अभिजित कोळी व पांडुरंग पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. याचे उत्कृष्ट असे समालोचन श्री सुरेश अण्णा पाटील यांनी केले. तर सर्वांचे आभार श्री हरिदास पाटील यांनी मानले. यावेळी बाळासाहेब वनमोरे, माजी मंत्री व आमदार जयंत पाटील, संजय बजाज यांनीही भेटी दिल्या व विविध स्तरातील अनेक मान्यवरांनी यावेळी भेटी दिल्या.
सदस्य आहेत.
या मंडळास शुभेच्छा दिल्या जातात. खास करून ज्यांची उपस्थिती मान्यवर ज्यांच्या नावाने ही किमान एकेकाची स्टार ॲथलेटिक संघ आनंदराव जामदार, सन्माननीय तुकाराम भिसे, अशोक पाटील, सुनील जामदार आणि त्यांच्या समेत मंडळाचे अध्यक्ष हरिदास पाटील, अमर पाटील, सुरेश पाटील, पांडुरंग पाटील. युवा उद्योजक कोळी कन्स्ट्रक्शनचे प्रोप्रायटर यांनी या स्पर्धेतील पंचेचाळीस किलो गटासाठी चतुर्थ क्रमांकाचे तीन हजारचं पारितोषिक दिलेलं आहे. त्यांचं खास करून अभिनंदन. आठवडा बाजार सांगलीवाडीचे संस्थापक द्वितीय क्रमांकाचं रोख रक्कम रुपये एकवीस हजार व जयंत चषक उद्योजक कसबे डिग्रज युवा नेते माननीय आबा सायमुखे यांच्याकडून देण्यात आलेला. तृतीय क्रमांकाचं रोख रक्कम रुपये अकरा हजार व जयंत चषक.
सर्व प्रेक्षकांनी गेले तीन दिवस सहकार्य केलं, साथ दिली, खेळाडूंना प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. आता हा स्पर्धा संपल्यानंतर लगेचच बक्षीस समारंभ होणार आहे, तर ते बक्षीस समारंभासाठी आपण थांबावं असं मी विनंती करतो.
वाढदिवसानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे युवक मराठा दिनाचं तरुण मराठा व्यायाम मंडळ सांगलीवाडीच्या वतीनं भव्य दिव्य अशा कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं जातं. या वर्षीच्या जयंत चषक दोन हजार पंचवीस या कबड्डी स्पर्धेतील पंचेचाळीस किलो वजनी गटातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी रोख रक्कम रुपये तीन हजार व जयंत चषक युवा उद्योजक दिगंबर उर्फ बंडू कोळी यांचे कडून देण्यात आले. स्पर्धेतील पंचेचाळीस किलो वजनी गटातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे तरुण मराठा व्यायाम मंडळ सांगलीवाडी रोख रक्कम रुपये तीन हजार व जयंत चषक कोळी कन्स्ट्रक्शनचे युवा उद्योजक. अभिनंदन आहे शिवमुद्रा कौलव. आणि या स्पर्धेतील द्वितीय क्रमांक सर्वेश्वर व्यायाम मंडळ शिरोली अभिनंदन आहे.
मोठा कूलर आहे, खाली ठेवा. पावणे सीताराम चव्हाण यांच्याकडून हे पारितोषिक दिलेलं आहे. चढाई केलेला आहे. अभिजित दादा कोळी यांच्याकडून आणखी पाचशेचं पारितोषिक. सर्वात लहान खेळाडू या स्पर्धेतील, अभिनंदनास पात्र आहे.
कबड्डी खेळायला वय नाही, जिद्द लागते. हॅशटॅग तरुण मराठा सांगलीवाडी.
टाळ्या वाजल्या पाहिजेत. गेली चार दिवस, तीन दिवस आपण टाळ्या वाजवत आहोत. शेवटच्या बाकीच्या खेळाडूंनी बसा, वाजल्या पाहिजे तर खेळाडूंच्या मध्ये पुन्हा खेळण्यासाठी. जैन चषक दोन हजार पंचवीस वाजत गाजत नाचत जल्लोषाच्या वातावरणात घेऊन जात आहे कोल्हापूर जिल्ह्याकडे. कोल्हापूर जिल्ह्याचा शिवमुद्रा कौलव संघ आणि या बक्षीस वितरित करीत आहेत हरिदास पाटील, अभिजित कोळी फेरीमध्ये पोहोचवला. पटू बेस्ट रायडर आयुष चव्हाण, सौरभ साहिल पाटील, शिवमुद्रा कौलव, बाबासाहेब यादव पाटील यांच्या शुभ हस्ते ही सायकल वितरित केली जाते.